सिल्लोड मतदारसंघ आपण बघणार आहोत की सिल्लोड मतदारसंघामध्ये अकरा फेऱ्या पार पडलेल्या आहेत. एकोणतीस मतदान ज्या फेऱ्या आहेत त्या होत असतात होतात त्यापैकी अकरा फेऱ्या पार पार पडलेल्या आहे. आणि अब्दुल सत्तार जे आहे शिंदे गटातील शिवसेनेचे अब्दुल सत्तार यांना मतं जे मिळालेत बावन्न हजार सातशे सत्याहत्तर मतांनी ते लीडवर आहेत. त्यानंतर बनकर सुरेश बनकर जे आहेत शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे, तर यांना सेहेचाळीस हजार नऊशे त्र्याण्णव म्हणजे पाच हजार सातशे चौऱ्याऐंशी मतांनी जी आघाडी आहे ती अब्दुल सत्तारांची आहे. यात फेल जो उलट फेरबदल आहे तो कधीही होऊ शकतो. अजून भरपूर फेऱ्या बाकी आहेत, अठरा फेऱ्यांचा अजून मतमोजणी बाकी आहे. नंबर तीनला राहुल राठोड आहेत, पंधराशे त्र्याहत्तर मतं. फक्त खास टस्सल तर दोघांमध्येच आहे, सुरेश बनकर आणि अब्दुल सत्तार यांच्यामध्ये. शेवटी काय निकाल लागतो तो आपण नक्की बघणार आहोत. हा आहे सिल्लोडचा एकूण कौल अकराव्या फेरी अखेर. आता कन्नडची लढत जी चुरस आहे ती खास करून बघण्यात येते, तीन जणांमध्ये मोठी फाईट या ठिकाणी बघण्यात येते. सत्तावीस फेऱ्या पूर्ण होणं आहे कन्नडमध्ये, त्यापैकी सोळा फेऱ्यांचं जे मतदान आहे ते पार पडलेलं आहे. तर त्यापैकी सोळा फेऱ्या ज्या आहेत त्या पूर्ण झालेल्या आहेत. तर सोळा फेऱ्यामध्ये संजनाताई हर्षवर्धन जाधव ज्या शिवसेनेच्या मतदार आहेत, ज्यांनी निवडणूक लढवली, ऐन वेळेवर त्यांना तिकीट जाहीर करण्यात आलं आणि त्यांचं जी लीड आहे तर ती लीड आताची आहे पन्नास हजार एकशे एकोणपन्नास मतं त्यांना पडलेली आहेत पूर्ण. आणि त्यांचेच जे मिस मिस्टर आहेत म्हणजे हर्षवर्धन जाधव, तर हे सदोतीस हजार एकशे नव्याण्णव म्हणजे बारा हजार नऊशे पन्नासची जी लीड आहे ती संजना ताईंना मिळताना दिसते. आणि त्यानंतर उद्धव ठाकरे शिवसेनेचे जे उमेदवार आहेत उदयसिंग राजपूत, एकोणतीस हजार एकशे सत्तेचाळीस मत मतं त्यांना आहे, म्हणजे एकवीस हजाराच्या पिछाडीवर ते आहेत. खास टस्सल इथं या ठिकाणी दोन्ही नवरा बायकोमध्येच बघायला मिळते संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. याची खूप मोठी चुरस जी आहे ती लागलेली होती, त्या पद्धतीनं या ठिकाणी निवडणूक होताना दिसतीये. आता सोळावी फेरी झाली आहे, सत्तावीस फेऱ्या होण्या म्हणजे अजून अकरा फेऱ्या बाकी आहेत, परंतु या ठिकाणी संजनाताई जाधव ह्या जिंकताना दिसताय. तर तुम्हालाही काय वाटतं, कन्नडमध्ये कोण निवडून येऊ शकतं? कमेंट तर नक्की करा, कारण जी आहे संभाजीनगरची खास लढत या ठिकाणी दिसतीये. तर यानंतर पुढचं जे आहे ते आपण बघूया. यानंतर फुलंब्री, तर फुलंब्रीमध्ये नेमकी कोणत्या पाच फेऱ्या कंप्लीट झालेल्या आहे, एकूण सत्तावीस फेऱ्या ज्या आहेत त्या होणं बाकी आहेत. सत्तावीस फेऱ्या बाकी आहे, सत्तावीस फेऱ्यापैकी पाचच फेऱ्या झाल्या म्हणजे बावीस फेऱ्या बाकी आहे. तर त्यामध्ये लीड जे आहे अनुराधाताई चव्हाण यांना बी जे पीकडून उमेदवारी देण्यात आलेली होती आणि त्यांना तीस हजार अकरा मतं जे आहे ते पडलेले आहेत पाच फेऱ्यांच्या अंती, म्हणजे त्या अकरा हजार सहाशे एक्क्याऐंशी लीड करताय आज ते करता आहेत समोर. आणि त्यांच्या विरोधी जे आहे अवताडे विलास जे काँग्रेस पक्षाचे आहेत त्यांना एकूण अठरा हजार तीनशे तीस मतं जे आहे तर ती पडलेली आहेत, म्हणजे अकरा हजार सहाशे एक्क्याऐंशी मतांनी ते पुढे आहेत. त्यानंतरचे उमेदवार जे आहे त्यांच्यामध्ये खास टस्सल नाही आहे. या ठिकाणी दोनच उमेदवारामध्ये म्हणजे भारतीय जनता पार्टीच्या अनुराधा चव्हाण आणि अवताडे विलास जे काँग्रेस पार्टीचे आहे त्यांच्यामध्ये खास टस्सल जी दिसतीये, खास लढत जी दिसते. अजून भरपूर फेऱ्या बाकी आहेत फुलंब्रीच्या. यानंतरची आपण पुढची जी आहे ती बघूया. यानंतर संभाजीनगर मध्य म्हणजे औरंगाबाद मध्य जे आहे त्या ठिकाणी शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटातील जी शिवसेना आहे त्याचे उमेदवार प्रदीप जयस्वाल जे आहेत, ते एकूण तेवीस फेऱ्या होणे आहेत, त्यापैकी दहा फेऱ्या कंप्लीट झालेल्या आहे. त्यामध्ये प्रदीप जयस्वाल यांना त्रेचाळीस हजार अकरा मतं मिळालीत आणि ते चौदा हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी लीडने आहेत. आणि त्यांच्या खालोखाल आहे ती सिकद्दीन तक्कोद्दीन हे जे आहेत, तर हे एम आय एमचे उमेदवार आहेत. यांना एकूण अठ्ठावीस हजार सातशे सहासष्ट म्हणजे चौदा हजार दोनशे पंचेचाळीस मतांनी ते पिछाडीवर आहेत. त्यानंतर डॉक्टर बाळासाहेब थोरात हे शिवसेना उद्धव ठाकरे या गटाचे आहेत, तर यांना सोळा हजार आठशे बासष्ट मतं मिळालेले आहेत, ते सुद्धा पिछाडीवर आहेत. तर या ठिकाणी प्रदीप जयस्वाल जे आहेत शिंदे गटाचे, तर ते आघाडीवर दिसत आहे. तर त्यानंतर आपण पु पुढचं जे आहे पश्चिम संभाजीनगर पश्चिमचा निकाल बघूया. या ठिकाणी एकोणतीस फेऱ्या होणं प कंप्लीट होणे आहे, त्यापैकी सोळा फेऱ्या ज्या आहे त्या पूर्णपणे झालेल्या आहेत. त्यामध्ये जे संजय शिरसाट आहे शिंदे शिवसेना शिंदे गटाचे हे प्रवक्तेसुद्धा आहेत, यांना एकोणसत्तर हजार चारशे एक्केचाळीस मतं पडलेले आहेत, दहा हजार सातशे बावीस मतांनी ते लीडवर आहेत. त्याचबरोबर राजू शिंदे हे जे आहेत हे बी जे पीचे कार्यकर्ते होते, परंतु सेने गटामध्ये प्रवेश करून उद्धव ठाकरेच्या गटामध्ये त्यांनी प्रवेश केला आणि आत्ता देखील दहा हजार सातशे बावीस मतांनी ते पिछाडीवरच आहेत. अठ्ठावन्न हजार सातशे एकोणावीस मतं हे त्यांना पडलेली आहेत. ते सुद्धा चांगली टस्सल या ठिकाणी चांगल्यापैकी लढत जी आहे सोळाव्या फेरी अंती या ठिकाणी आपल्याला संभाजीनगर पश्चिम भागातून दिसून येते. संभाजीनगर पश्चिम भागातून दिसून येते. तर यानंतर पुढचं आपण बघूया. तर यानं पूर्व औरंगाबाद संभाजीनगर पूर्व जे आहे या ठिकाणी एकूण चोवीस फेऱ्या होणं आहे, त्यापैकी तेरा फेऱ्या झालेल्या आहे आणि तेरा फेऱ्या कंप्लीट झाल्यानंतर बहात्तर हजार नऊशे एकोणावीसशे इम्तियाज जलील जे की माजी खासदार आहेत संभाजीनगरचे माजी खासदार, त्यानंतर त्या अगोदर ते आमदारसुद्धा होते, आता परत एकदा पूर्वमधून ते आमदार होताना दिसत आहे, कारण खूप मोठी लीड अडतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस मतांची लीड ही त्यांना तेराव्या फेरी अंतीच मिळाली आहे. एम आय एमचे परत एकदा एक विजय संभाजीनगरमधून होताना दिसतोय. ज्यावेळेस सं सर्व चोवीस फेऱ्या कंप्लीट होतील त्यावेळेस निकाल नक्की हाती येईल, परंतु कोण विजयी होईल हे आपल्याला त्यावेळेस कळेल. त्यापैकी जे अतुल सावे आहेत हे बी जे पीचे मंत्री होते मागच्या टर्ममध्ये, आता सुद्धा मंत्रिपदाचे ते दावेदार आहेत. जर निवडून आले तर नक्की ते परत एकदा मंत्री होऊ शकतात. अतुल सावे हे बी जे पीकडून फक्त त्यांना जे मतं आहे चौतीस हजार पाचशे एकतीस, अडतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस मतांनी त्यांची पिछाडी ही इम्तियाज जलील यांच्याकडून केली जाते. त्यामुळे जेव्हा चोवीस फेऱ्या कंप्लीट होतील त्यावेळेस बघता येईल की नेमकी कोणाची. ही सुद्धा एक चुरशीची लढत आहे. भारतीय जनता पार्टी विरुद्ध एम I am या ठिकाणी पूर्वमध्ये आपल्याला खूप जोरदार लढत जी पाहायला भेटतीये. तर मित्रांनो, इतर आपल्या संभाजीनगरच्या काही ज्यांना मतं बघायची असतील त्यांना हा व्हिडिओ कमेंट नक्की द्या, लाईक करा जास्तीत जास्त, जेणेकरून सर्वांना हा व्हिडिओ पाहता येईल की कोणाची किती मतं पडताय, किती लीड आहे. कारण संभाजीनगरची डिटेल ही आपण तुम्हा सर्वांना देतोय की कोणत्या भागामध्ये किती मतदान झालेलं आहे, किती कोणाला मतं पडताय, त्यामुळे सर्वांनी हे नक्की बघावं. तर आता आपण बघूया पैठण, जे की खासदार आहेत संभाजीनगरचे भुमरे. तर भुमरेंचं पहिले असलेलं जे विधानसभा विधान परिषद आहे त्या ठिकाणचं, तर त्यांचे चिरंजीव म्हणजे भुमरे, विलास भुमरे भुमरे जे हे यावेळेस ते उभे होते, ते शिंदे गटातून, शिवसेनेच्या शिंदे गटातून त्यांनासुद्धा लीड या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मिळते. तर त्यांना मतं जे आहे बहात्तर हजार दोनशे चाळीस मतं या ठिकाणी तेराव्या फेरीमध्ये मिळाली. एकूण सव्वीस फेऱ्या होणे पन्नास टक्के म्हणजे तेरा फेऱ्या कंप्लीट झालेल्या आहेत. एकवीस हजार तीनशे चाळीसची लीड जी आहे ही लीड त्यांना मिळताना दिसतीये. त्यांच्या विरोधात असलेले दत्तात्रय कोरडे हे जे आहेत हे उद्धव ठाकरे शिवसेना गटाकडून होते, तर त्यांना एकवीस हजार तीनशे चाळीसची पिछाडी आहे. पन्नास हजार नऊशे मतं हे त्यांना मिळताना दिसतंय. त्यामुळे परत एकदा या ठिकाणी विलास बापू भुमरे हे निवडून येण्याची शक्यता ही पूर्णपणे आहे. परत एकदा भुमरेंचा विजय हा पैठणमध्ये नक्की असणार आहे. हा पैठणचा, तर तुम्ही काय वाटतंय पैठणबद्दल हे नक्की कमेंट करा. त्यानंतर पुढचं आपण बघूया गंगापूर. तर गंगापूर प्रशांत बंब यांचा बालेकिल्ला म्हटला जाणारा तीन टर्मपासून आमदार असलेले प्रशांत बंब यांचा हा बालेकिल्ला मानला जायचा, परंतु खास त्यांना यावेळेस सतीश चव्हाण जे आहेत शरदचंद्र पवार राष्ट्रवादीची यांनी खास टफ फाईट दिलेली आहे. नऊ फेऱ्या पूर्ण झाल्या, सत्तावीस फेऱ्यापैकी अजून वन थर्ड म्हणजे एक तृतीयांशच फेऱ्या पूर्ण झालेल्या आहे. अजून जवळजवळ खूप मोठ्या फेऱ्या, अठरा फेऱ्या बाकी आहेत मतमोजणीच्या. त्याच्यामध्ये लीडमध्ये सतीश चव्हाण हे आहेत, तर यांना एकूण त्रेचाळीस हजार आठशे अठ्ठावीस मतं मिळत आहे. एकोणतीसशे चौसष्ट मतांनी ते लीडवर आहेत. आणि जे प्रशांत बंब आहे तर त्यांना मतं मिळालेले आहे चाळीस हजार आठशे चौसष्ट, एकोणतीसशे चौसष्ट मतांनी ते पिछाडीवर आहेत ते पिछाडीवर आहेत. तर या ठिकाणी सुद्धा एक चुरशीची लढत पाहायला मिळेल. पूर्ण फेऱ्यांती नेमकी कोण विजय होतं हे पाहण्यासारखं या ठिकाणी राहील. तर यानंतर पुढचा जे वैजापूर, तर वैजापूरमध्ये सुद्धा चुरशीची लढत आहे. वैजापूर खूप मोठ्या मताधिक्याने या ठिकाणी परत एकदा रमेश बोरनारे सर जिंकताना दिसत आहे, कारण एकवीस एकूण सव्वीस फेऱ्यापैकी एकवीस फेऱ्या पूर्ण झाल्या आहे, म्हणजे लवकरच निकाल जो आहे तो हाती येईल. आणि जवळजवळ आता काय पाच फेऱ्या बाकी आहे, पाच फेऱ्यांच्या अंती जो येणारा निर्णय राहील तो हाती राहील सर्वांच्या. या ठिकाणी बोरनारे सरांना जे मत मिळाले ते एक लाख नऊ हजार चारशे तेवीस, खूप मोठे मताधिक्यांनी त्यांचा विजय होताना दिसतोय. बत्तीस हजार नऊशे पाचची लीड त्यांच्याकडे आता आहे. त्यांच्या विरुद्ध असणारे डॉक्टर दिनेश परदेशी, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे ते उमेदवार आहेत, त्यांना एकूण मतं शहात्तर हजार पाचशे अठरा मतं मिळताना दिसत आहे. तर एकूण लीड जे आहे बत्तीस हजार नऊशे पाचची या ठिकाणी दिसतीये. तर एकंदरीत B J P B J पीचे दोन्हीही उमेदवार पिछाडीवर आहेत. बी जे पीचे म्हणजे संभाजीनगर पूर्वमध्ये अतुल सावे असतील हे पिछाडीवर आहेत, प्रशांत बंब जे गंगापूरचे उमेदवार आहेत ते सुद्धा पिछाडीवर आहे. परंतु जे शिंदे गटातील उमेदवार आहेत सर्व ते आघाडीवर दिसत आहे आणि ते पूर्णपणे ज्यावेळेस निकाल जाहीर होईल त्यावेळेस निवडून येतील असं एकंदरीत अपडेट जे आहे ते दिसतंय. त्यामुळे निकालांती काय काय होईल हे लक्षात तर नक्की येईल. अजून आपण बघूया कुठले कुठले परत एकदा नवीन जे अपडेट आहे ते तुमच्यापर्यंत देतो. सिल्लोडचे नवीन अपडेट परत आले का, तर बारा फेऱ्या कंप्लीट झालेल्या आहे. बारा फेऱ्यांच्या अंती परत जे आहे अब्दुल सत्तार हे आघाडीवर आहेत, पंचावन्न हजार नऊशे नव्याण्णव मतं त्यांना मिळाली. त्यापैकी सुरेश बनकर यांना आहेत एकावन्न हजार सातशे बहात्तर मतं जे आहेत ती मिळालेली आहेत. ते सुद्धा आता अब्दुल सत्तार हे आघाडीवर आहेत. तर त्यानंतर पुढचं कन्नडचं बघूया. तर कन्नडमध्ये एकूण ज्या फेऱ्या झालेल्या आहेत तर त्या सोळा फेऱ्या पूर्ण झाल्या आहेत. त्या संजनाताई लीडवर आहेत पन्नास हजार एकशे एकोणपन्नास, तर सदतीस हजार एकशे नव्याण्णव हर्षवर्धन जाधव बारा हजार नऊशे पन्नास मतांनी ते लीडवर आहेत. आणि उदयसिंग राजपूत यांना एकोणतीस हजार एकशे त्रेचाळीस, एकवीस हजारांनी ते पिछाडीवर आहेत. तर त्यानंतर पुढचं मतदारसंघ आहे फुलंब्री. तर फुलंब्रीमध्ये हा फुलंब्री जे मतदारसंघ आहेत त्या ठिकाणी आ आघाडीवरती जे बी जे पीचे उमेदवार आहे अनुराधा चव्हाण या आहेत. परंतु या ठिकाणी अजून जे आहे फक्त सहा फेऱ्या कंप्लीट झाल्या आहे सत्तावीस फेऱ्यापैकी, त्यामुळे भरपूर फेऱ्या बाकी आहेत. त्यामध्ये पस्तीस हजार दोनशे पन्नास जी मतं आहेत तर ती मिळालेली मतं आहेत. त्यामुळे तेरा हजार सातशे नव्वदची आघाडी त्यांच्याकडे आहे. विलास अवताडे हे तेरा हजार सातशे नव्वदनी पिछाडीवर आहेत. त्यानंतर पुढं संभाजीनगर मध्य, संभाजीनगर मध्यमध्ये प्रदीप जयस्वालजी आघाडीवर आहेत अकरा हजार एकोण एकोणावीस मतांनी चौवेचाळीस हजार नऊशे सोळा मतं मतं त्यांना आहेत. त्यानंतर तेहतीस हजार आठशे सदोतीस मतं जे आहे ते एम आय एमचे उमेदवार सिद्दीकी यांना आहे. अकरा फेऱ्या पूर्ण या ठिकाणी झालेल्या आहेत. तर त्यानंतर पुढचं औरंगाबाद पश्चिम, संभाजीनगर पश्चिमचं सोळा फेऱ्या कंप्लीट झाल्या. एकोणतीस फेऱ्यांपैकी एकोणसत्तर हजार जे आहेत ते मतं त्यांना मिळत आहे. परत एकदा संजय शिरसाट हे विजयी होताना दिसत आहे. अठ्ठावन्न हजार सातशे एकोणावीस हे त्यांच्या विरोधात असणारे राजू शिंदे यांना मतं मिळालेली आहेत. त्यानंतर पूर्व औरंगाबाद पूर्वमध्ये एम आय एमचे इम्तियाज जलील यांना बहात्तर हजार नऊशे एकोणऐंशी मतं मिळालेली आहेत. अतुल सावेजी हे त्यांच्या पन्नास टक्के मतांनी जवळजवळ मागे आहेत. चौतीस हजार पाचशे एकतीस मतं हे त्यांना मिळताना दिसत आहे. अडतीस हजार चारशे अठ्ठेचाळीस मतांची लीड ही इम्तियाज जलीलकडे आहे. तर ही एकंदरीत संभाजीनगरचं अपडेट होते. तुम्हाला जर आणखी कोणत्या जिल्ह्याची जर अपडेट हवी असेल तर लवकरच आपण ती तुमच्यापर्यंत नक्की पोहोचवू. तर कमेंट नक्की करा की तुम्हाला कुठल्या जिल्ह्याची क हवी आहे ते आपण नक्की देऊ. तर धन्यवाद. ही होते आताचे अपडेट. संभाजीनगरचे अपडेट जेव्हा पूर्ण फेऱ्यांचा आपल्याकडे डेटा कम्प्लिटली येईल तर त्यावेळेस आपण कंप्लीट जो तुम्हाला देता येईल तो कंप्लीट डेटा आपण तुम्हाला देणार आहोत. तर काही वेळानंतर परत एकदा आपण लाईव्ह राहू. तर धन्यवाद आपल्या सगळ्यांचे. धन्यवाद.